हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, सकाळचं वातावरण आहे. तर इथे ना मुलं माती माती खेळत होते. तर पाऊस झालेला होता ना, तर मग सर्व आता इथे माती खेळत होते. तर आज सकाळी सकाळीच वहिनीने ना पावभाजी पण बनवलेली होती. तर आता इथे मम्मी ना सर्व पाव भाजून घेत होती. तर आम्ही सर्व नाश्ता करत होतो पावभाजीचा. तर मग मी पण येथे आता नाश्ता करायला बसलेले होते. तर त्यानंतर आहे ना आम्हाला पण वणीला यायचं होतं. तर मग आता माझं येथे सर्व काही रेडी झालेलं आहे. शंभूचं, स्वराचं, दोघांचं पण मी आवरलं आणि आता आम्हाला निघायचं होतं. तर दीपोळीचं वहिनी ना फराळ पण भरून देत होत्या. येथे ना लाडू दिलेले होते त्यांनी. सर्व काही दीपोळीचं फराळाचं आता भरून देत होत्या त्या. नाही बोलले पण तरी त्या सर्व काही भरून देत होत्या. मिस्टर पण घ्यायला आलेले होते. तर मग आम्ही त्यांच्यासोबतच आता बाईकवरती निघालेलो आहोत. तर येथे आता तिसगाव फाट्यावरती होतं. तर खूप छान असं व्ह्यू पण आहे इथला. तर भरपूर असे झाडं साईडनं, रस्त्याच्या साईडनं खूप असे झाडं लावलेले आहे. खूप छान दिसतंय. तर मग आता आम्ही निघालेलो होतो. तर बहादुरी ते वणी हे पंधरा वीस मिनटाच्याच अंतरावरती आहे. तर मग आम्ही घरी पण आलेलो होतो. तर शंभूला घरी आल्या आल्या खूपच आनंद झालेला होता. तिथे बलून पण पडलेला होता आणि बाकीचा पसारा पण बाकी होता आवरायचा. मग त्यानंतर आहे ना घरातलं सर्व काही झाडझूड सर्व काही करून घेतलेली होती. आठ दहा दिवस आहे ना खूपच अशी घरामध्ये ना धूळ पण आलेली होती. तर मग सर्व काही आता आवरून घेतलं आणि मग त्यानंतर आहे ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी केलेली होती. तर एक साईडला आहे ना साधं वरण केलं आणि दुसऱ्या साईडला ना वरण चिकोळ्या बनवायच्या होत्या. तर येथे वरण चिकोळ्यासाठी ना खोबरं घेतलेलं आहे थोडं. ओलंच खोबरं होतं तर थोडं खोबरं पण घेतलेलं आहे आणि लसूण, हिरव्या मिरच्या असं सर्व काही आता दळून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर मग येथे मिक्सरमध्ये सर्व आता टाकलेलं आहे, जे वाटायचं आहे ते सर्व टाकून घेतलेलं आहे. छान असं पे अशी पेस्ट नाही करायची, जसं थोडंसं क जाडं भरडंच असं ठेवायचं. तर मग आता येथे छान असं मी दळून घेतलेलं आहे. तर एक पातेलं घेतलेलं आहे. तर त्या पातेल्यामध्ये ना थोडं तेल पण टाकून घेतलेलं आहे. तर कोणाला तुपाच्या बनवायच्या असले तर तुपाच्या पण बनवू शकतात. तर मग मी येथे ना तेलाच्याच बनवत होते. तर येथे दोन चमचे तेल पण टाकून घेतलेलं होतं. तर त्यामध्ये ना मोहरी, जिरे हे सर्व काही टाकून घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर आहे ना जी आपण खोबऱ्या लसणाची पेस्ट बनवलेली आहे ना ती ती पण त्यामध्ये टाकून घ्यायची. तर येथे कढीपत्ता पण छान असा स्वच्छ धुवून मग त्यामध्ये आता कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे मी. कढीपत्ता छान असा तडतडल्यानंतर आहे ना आता त्यामध्ये ती आपण खोबऱ्याची आणि लसणाची मिरचीची पेस्ट बनवली ना त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. छान असं पेस्ट पण परतलेली होती. तर मग त्यामध्ये ना थोडा हिंग, हळद हे सर्व टाकून घेतलेलं आहे. छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आपल्याला ते.
छान असं परातल्यानंतर आहे ना टेस्ट पण छान लागते ना. मग आता एक साईडला आहे ना तुरीची डाळ पण मी शिजवून घेतलेली होती कुकरमध्ये. तर छान अशी तुरीची डाळ पण शिजलेली आहे. तर आता थंड कुकर झाल्यानंतर आता सर्व डाळ आता त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. छान अशी वरणाला पण प फोडणी बसलेली होती. तर वरणाला जितकी छान अशी फोडणी बसते ना वरण पण चविष्ट लागतं. तर मग येथे ना छान असं वरण वरण पण आता झालेलं होतं. आता थोडीशी उकळी येईपर्यंत आपल्याला कमी गॅसवरती चालू ठेवायचं आहे. तर मग त्यामध्ये ना चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी येथे ना थोडंसं पीठ पण मळून घेतलेलं आहे. दोन चपात्या होतील इतकं पीठ मळलेलं आहे. तर मग आपल्याला आहे ना दोन चपात्या बनवायच्या आणि त्यामध्ये वरणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मग आता येथे ना कमी गॅसवरती ना वरण पण छान असं उकळी उकळून द्यायचं आहे आपल्याला. तर मग आता आहे ना येथे मी छान असं पोळपाट पण थोडं पिठानं आहे ना साफ करून घेतलेलं, म्हणजे धुतलेलाच असतं पण मग पिठानं पण थोडंसं साफ करून घेत असते. मला ती म्हणजे पहिल्यापासून सवयच आहे. तर मग आता येथे ना पिठाचा असं छान असा गोळा बनवून घ्यायचा आणि आपल्याला आता तो छान असं लाटून घ्यायची आहे चपाती. वरणची कोळ्या तुम्ही कधी खाल्लेल्या नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तर खूप छान लागतं. तर मग आता आहे ना इथे माझी चपाती पण लाटायची झालेली होती आणि शंभू आणि त्याचे बाबा पण येथे किचनमध्ये शंभूला पाणी देत होते. शंभूला पाणी प्यायचं होतं ना, मग शंभूला पाणी पिण्यासाठी देत होते. तर मग आता येथे माझी चपाती पण छान असं लाटायची झालेली होती. तर मग आता आहे ना आपण शंकरपाळ्याची म फिरकीनं करत असतो ना, त्या फिरकीने ना फिरकीनं छान असं शंकरपाळ्यांसारखं असं छान असं आपल्याला त्रिकोणी कट मारून घ्यायचे. तर येथे ना शं मोबाईल लावलेला होता, तर शंभू मला विचारत होता काय येते काय येते काय, म्हटलं काही नाही मोबाईल ठेवलेला आहे. छान असा आता फिरकीच्या साहाय्याने ना मी आता शंकरपाळ्यांसारखं कट करून घेतलेले आहे, तुम्ही पण बघू शकता. तर चपाती ना थोडी पातळच लाटायची, म्हणजे वरणची कोळ्या खाताना खूप छान असं पातळ लागत असतं. तर मग येथे आता छान असे मी कट करून घेतलेले आहे. तर मग आता वरण पण उकळत आलेलं होतं. तर आपल्याला वरणामध्ये ना ते कट केलेले आहे ते पिठा कट केलेली चपाती आता मग वरणामध्ये टाकून घ्यायची आहे. तर थोडे थोडेच असे आधी सोडून घ्यायचे आणि मग त्यानंतर सर्व काय आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर येथे ना मी न एक एक दोन दोन टाकून घेत होते, म्हणजे मग सर्व सुट्टे होऊन जातात, नाहीतर मग असे चिकट होता ना, त्यामुळे मग येथे मी टाकून घेत होते. तर कुकरमध्ये पण छान असं होतात, पण मग मी येथे पातेल्यामध्येच केलेले आहे. तर कुकरमध्ये ना सर्व आता असे कट करून घ्यायचे आणि मग सर्व एकत्र करून एक शिट्टी द्यायची असते. तर मग मी पातेल्यामध्येच केलेलं होतं, म्हणजे मग मला चपाती पण लाटून आणि असे कट करून आणि त्यामध्ये टाकता येईल, त्यामुळे मग मी एक पातेल्यामध्येच केलेलं आहे. तर थोडेच करायचे होते ना, त्यामुळे मग मी येथे पातेल्यामध्येच केलेले आहे.
येथे आता तुम्ही बघू शकता खूप छान असे शिजलेले आहे वरण चकोळ्या. तर मग छान असं दोन तीन उकळी येईपर्यंत छान असं शिजवलेलं आहे. तर येथे बघू शकता खूप छान असे झालेले आहे वरण चकोळ्या. त्यावरती ना मग तूप टाकून आणि छान असं आपण खायला घ्यायचं आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा वरण चकोळ्या. मला साध्या वरणापेक्षा तर वरण चकोळ्या खूपच आवडत असतात, त्यामुळे ना मग मी येथे माझ्यासाठी आणि सर्वांसाठी येथे वरण चकोळ्या बनवलेल्या होत्या. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. बाय.